दर्शक हो, आता पाहणार आहोत एक सविस्तर बातमी.
mangalwedha तालुक्यातील आमदार समाधान आवताडे यांच्या मार्गदर्शनाखाली मारापूर ग्रामपंचायतीचा दिव्यांग निधी ग्रामपंचायतीचे लोकनियुक्त सरपंच विनायक यादव यांच्या हस्ते वाटप करण्यात आला. हा दिव्यांग निधी मिळावा म्हणून प्रहारचे तालुका अध्यक्ष समाधान हेंबाडे यांच्या मार्गदर्शनानुसार प्रहार शाखा मारापूरचे संतोष यादव हे सातत्यानं प्रयत्नशील होते. विनायक यादव हे मारापूर गावचे लोकनियुक्त सरपंच झाल्यापासून दिव्यांगांना निधी मागावा लागत नाही. दरवर्षी हा निधी न मागता दिव्यांगांसाठी खर्च करत असतात. हा दिव्यांग निधी घेण्यासाठी संतोष यादव, संजय रणदिवे, धनाजी यादव, समाधान यादव, पपिता यादव, किरण यादव, बालाजी भगरे, गणेश आसबे, वंदना आसबे, आनंद यादव हे दिव्यांग बांधव उपस्थित होते. यावेळी सरपंच विनायक यादव यांनी गावातील दिव्यांगांच्या प्रत्येक अडचणीमध्ये मी मदत करेन. प्रत्येक दिव्यांग बांधवांनी स्वतःच्या व्यवसायाकडे वळालं पाहिजे. अडचणीच्या वेळी ग्रामपंचायत आणि मी स्वतः तुम्हाला मदत करेन असं सांगितलं. यावेळी गावातील उपसरपंच अशोक आसबे, ग्राम सचिव जमीर मुलाणी, तानाजी लेंडवे, खंडू कोळी, अशोक वाघमारे, गणपत माने आदींची उपस्थिती होती. यावेळी उपस्थितांचे आभार ग्राम सचिव जमीर मुलाणी यांनी मानले.
हे आहे मेट्रोकास्ट केबल नेटवर्क आणि आपण पाहत आहात the news plus. News plus बरच काही.